दहीगावमध्ये झेंडा वादावरून तणाव, भीमजयंतीचे निळे झेंडे तोडून भगवे लावल्याची घटना, नागरिक आक्रमक. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील दहीगाव इथं भीमजयंतीच्या पार्श्वभूमीवर तणावाचं वातावरण निर्माण झालंय. गावाच्या प्रवेशद्वारावर लावलेले पंचशील व निळे झेंडे काही अज्ञात समाजकंटकांनी तोडून टाकून त्या ठिकाणी भगवे झेंडे लावल्याची घटना मंगळवारी घडली. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला असून ग्रामस्थांनी याबाबत तात्काळ तेल्हारा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. माहिती मिळताच तेल्हारा पोलीस व आरसीपी पथकानं घटनास्थळी धाव घेतली असून रात्रीपासून दहेगाव फाट्यावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या घटनेच्या निषेधार्थ दहेगावमधील नागरिकांनी मंगळवारच्या रात्रीपासून दहेगाव फाट्यावर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. ग्रामस्थांनी दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांनी प्रवेशद्वारावरील सर्व झेंडे तात्पुरते हटवले असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी खबरदारी घेतली जाते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखेडे, अकोला.
जे करायचं आहे ते आम्ही करू शकतो.
बजरंग दलाचे लोक आहात ते आणि बजरंग दलाचेच पोरं आहात, दहीगावचेच आहात.
दहीगावचीच. नाव, आरोपीचे नाव सांगा काय काय.
आरोपीचे नाव आहात ते आता एवढ्याचं काही माहित नाही, पण काही
काही एवढे आम्हाला नाव
तरी गावातलेच असतील ना तुमचे?
नावं माहित आहात. हो, एक सागर बोरसे आहे
एवढे काही नाव.
हां.
आणि एक आहे धरमकरचा पोरगा आहे एक.
एक धरमकर आहे, एक पांडू धरमकरचा पोरगा, म्हणजे जवान पोरा. आम्हाला काही एवढे एवढे नाव माहित नाही त्याचे.
हा, जवान पोरात.
कुठल्या समाजाचे आहेत?
आणि लगे एक आहे चिंचोलकर, म्हणजे चिंचोलकर आहे, भगवानचा पोरगा आहे, तर प्रशांत नागे आहे एक नागे, असे सात पोरात हे एक आहे डांगे.
हां. तुमची काय मागणी आहे आता याच्यावरती?
आम्हाला न्याय,
आमची मागणी आहे फक्त न्याय. आम्ही भांडत नाही, झगडत नाही, काहीच नाही.
आम्हाला न्याय पाहिजे.
काहून की आजपर्यंत इतके दिवस झाले आमची चौदा एप्रिलची मिरवणूक निघते तर आम्ही कधीच याच्या संग झगडा केला नाही आणि कधीच नाही केला.
असा बाबासाहेबांना कोणता गुन्हा केला?
आणि आम्ही सगळ्या मिरवणुकले त्याच्या सहभागी होतो, पण त्याच्या संग आम्ही भांडणं केलं नाही, त्याने आमच्या संग केले नाही. पण आता बजरंग दलाचे पोरं हे हरेक कधीही आम्हाला धमक्या देऊ राहिले, कधी धमक्या देऊ राहिले.
त्यांचे मायबाप येऊन घरी शिवीगाळ केली, कंबर गाडी
म्हणून हे दोन बार झाला, तीन बार झाला, आता आखरी त्यानं तिसऱ्या बारीनं हेच काम केलं.
ती आम्हाला धमक्या दिल्या, कंबर
आणि शिवीगाळही करायला तयार झाले.
आणि यायला सपोर्ट असल्याशिवाय असून तर यायनं हे काम असे केले तर हे आमच्या देखत केले हे यायनं असे की आमचे पोरं तटी नसताना त्यानं हे अकरा वाजता गेले आणि अकरा वाजता म्हणून घरी आले.
शिवीगाळ केले की तुम्हाला जीवन जगू देणार नाही आम्ही. रात्री काम दाखवून
सहा गाड्यावर चार चार पोरं होते.
ती आमचे लेकर कामावून आले तर हाती लागले.
आम्हाला.